काल रात्री गस्त पेट्रोलिंग करत असताना आपलं लोकल क्राईम ब्रांचचा प्रभारी अधिकारी संदीप पाटील मुक्त्यानगर एरिया खुरा काकोडा त्या एरियामध्ये पेट्रोलिंग करत होत्या तेव्हा पेट्रोलिंग करत असताना एक रोड साईडला खुंड गावाचं सा जवळ एक रोड साईडला एक इनोवा गाडी उभं होते आणि पोलिसांचा गाडी बघून अचानकपणे तीन माणसं त्या गाडीत चढलं आणि पलायला सुरू केलं आणि ते पडण्यावरून संशयित आलं आणि त्याच्या पाठलाग करत आ, ते पाठलाग करायला के सुरू केलं आणि पुढचं जे पोलीस स्टेशन होतं आपलं मुक्तानगर पोलीस स्टेशनला सांगितलं आणि बुलढाणाला एक दोन पोलीस स्टेशनला देखील सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर ते कुठल्याही नाकाबंदीमध्ये थ था, थांबत नव्हत्या म्हणून पुढे अकोला जिल्ह्यामध्ये सांगण्यात आलं होतं त्यांना नाकाबंदी लावायला किंवा एखादी मोठा गाडी वगैरे वा लावायला त्यांनी एक चांगला ट्रक वगैरे त्यांनी रोडवरती उभा केला आणि ते इनोवा गाडीनं थांबवलं आणि इनोवा गाडी कुठे पुढे जाणार तर शक्य नाही नव्हतं म्हणून त्यांनी रिव्हर्स घेतला रिव्हर्स घेताना ते रोडचं खाली आले होते मग आपलं रोडचं खाली गाडी आलं आणि गाडी थांबलं अशा विश्वासानं आपलं पोलीस टीमचं संदीप पाटील आणि इतर दोन कर्मचारी गाडीचं खाली उतरलं उतरल्याबरोबर रिव्हर्स घेऊन आपलं पोलीस अधिकाऱ्यांचं अंगावरती गाडी आणायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आपला पोलीस इन्स्पेक्टर संदीप पाटील देखील त्याच्यामध्ये किरकोळ जखमा झाला मग त्यामधला सहा आरोपी होत्या सहा आरोपींपैकी एक आरोपी अरबाज खान यांना जागेवरच पकडण्यात आलं आणि बाकी पाच आरोपी जागावरून पकू पलून गेले होते आणि अजून एक आरोपी होता त्यांचा अफजल सय्यद यांना देखील आत्ता दोन तासापूर्वी अकोला जिल्ह्यामधून पकडण्यात आलं आणि या गाडीमध्ये एक बैल चोरी केलेलं बैल मुक्तानगर पोलीस यादीमधूनच चोरी केलेलं बैल एक सापडला आणि त्याच्यानंतर एक तलवार एक गुप्ती एक चाकू एक लोखंडी राड आणि त्याच्यानंतर दोरी कपडे असं सर्व गोष्टी त्या गाडीमध्ये जप्त झालं मधून जप्त करण्यात आलेलं आहे ह्याच्यापूर्वी तीन बैल चोरीच्याच गुन्ह्या त्याच्या विरुद्धात या आरोपींच्या विरुद्धात दाखल आहे आणि आत्ता त्यांच्या एक अकोला जिल्ह्यामधलं एक बैलचोरीतला गुन्हे एक बुलढाणा जिल्ह्यातलं बैल चोरीचे गुन्हे आणि जळगाव जिल्ह्यातलं तीन बैलचोरीतलं गुन्हे या आरोपींकडनं उघडकीस करण्यात आलेला आहे